ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उदगीर तालुक्यात पाणी टंचाई अगोदर योग्य नियोजन करा, बहुजन विकास अभियानाची निवेदनाद्वारे मागणी. उदगीर तालुक्यामध्ये पाणी टंचाईचे चटके बसण्या अगोदरच नगर परिषद व पंचायत समिती अधिकाऱ्यांनी पाण्याचे योग्य नियोजन लावावे, अशी मागणी बहुजन विकास अभियानाने मुख्याधिकारी, गटविकास अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केली आहे.
शहरांमध्ये विविध ठिकाणी होणारी पाण्याची नासाडी रोखण्यात यावी. अगोदरच आठ दिवसाला पाणी सुटतं, ते पाणी वाया जाणार नाही याची जागृती लोकांमध्ये करावी. तसेच ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी भीषण पाणी टंचाई जाणवत आहे त्या त्या ठिकाणी पाण्याचे टँकर चालू करावे. तळ्यातील, विहिरीतील, बोरचे पाणी लोकांना पिण्यासाठी, सांडपाण्यासाठी पाणी राखीव ठेवण्यात यावं. भविष्यात येणाऱ्या भयावह दुष्काळाचा सामना करण्यासाठी आजपासून पाण्याचं नियोजन लावा, अशी मागणी करण्यात आली. यावेळी नगर परिषद मुख्याधिकारी, गटविकास अधिकारी, उपजिल्हाधिकारी यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड, लक्ष्मण आडे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.